तर बघा, कन्नडच्या बाबतीत त्यांनी काय सांगितलंय, लोकांनी आवाज उठवला तेवढा परत आयोग जागं झालं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं 81 नंबर बूथवरील आकडेवारी चुकून 80वर पडली, पण त्याच्यात 81 नंबरचं चुकतंय ना परत, मग ते काय म्हणणार, आता 82चं 81ला पडलं, मग परत काय म्हणणार 83चं 81वर पडलं. म्हणजे काहीतरी लॉजिकल सांगितलं पाहिजे, बोलायचं म्हणून बोलून चालत नाही. मग तुम्ही 20 फॉर्म द्या, आम्ही जो मागतोय तो मशीन रिपोर्ट द्या आम्हाला, सगळे तुम्ही व्हिडिओ जे काढले गेले ते CCTV camera जे संवेदनशील बूथ होते ते आम्हाला तुम्ही द्या. त्यानंतर मशीनची चिकित्सा करण्याची परवानगी त्या ठिकाणी तुम्ही द्या, पण 15 मिनिटं नाही, आमच्या जे कोणी टेक्निशियन्स आहेत ते तिथे येतील, अधिकाऱ्यांसमोर, मीडियासमोर, टीव्ही समोर, लोकांसमोर जे काय आम्हाला चेक करायचं तिथं आम्ही चेक करून घेऊ.
तर तुम्ही निवडणूक आयोगात जाणार का? या संदर्भात तक्रार करणार आहात?
जावं लागेल, कारण का काय, ठीक आहे मी निवडून आलोय, मला तसं टेन्शन नाही, पण मी काल जेव्हा आमच्या उमेदवारांना भेटलो ते म्हणाले काय नाही, सगळं केलं आम्ही, लोकांपर्यंत गेलो, लोकांचा आत्मविश्वास आहे, लोक आमच्याकडे रडत आलेले आहेत. अहो हे या गावामध्ये कुठेही मतदान कमी होऊच शकत नाही, हे कसं झालं आम्ही ॲफिडेव्हिटवर लिहून तुम्हाला देतो. अशा परिस्थितीमध्ये जे दडपण आमच्या उमेदवारांवर आलंय, एवढं सगळं करून लोकांची सेवा केली, कोरोनामध्ये सेवा केली, बरंच काही आम्ही शिक्षणाला मदत केली, आम्ही लोकांपर्यंत वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तिथं पोहोचलो, आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा जर मतदानच मिळत नसेल आणि मतदान ठीक आहे 5-6 हजारांनी पडणं, डायरेक्ट 50-50 60-60 हजाराचा जो फरक येतो, आम्ही विश्वासच ठेवू शकत नाही. ही जी आमच्या उमेदवारांची परिस्थिती झाली ती कुठेतरी समजून घेऊन मला असं वाटतं की चिकित्सा करण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे.
Thank you.
तुम्ही निवडून आले तेव्हा अजित पवारांनी सभा घेतली नाही म्हणून ते कारण ठरलं असं ते परवाच्या दिवशी म्हणत होते. तुम्हाला तथ्य वाटतं का ते जे बोलतायत ते?
मग आमचं मत होतं की मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची जी सभा तिथं ठरली होती ती व्हायला पाहिजे होती, मग माझं मत आधिक्य वाढलं असतं. त्यामुळे आज कुणी काय बोलू शकतं. मग अमित शहाची सभा तिथं कॅन्सल झाली ना, का कॅन्सल झाली? ते तर तुमच्याच पक्षाचे नेते, त्यानंतर devendrafadnavis साहेब तिथं प्रचाराला का नाही आले? मग तिथं नड्डा आले, हात हलवला, टाइम असताना सुद्धा हात हलवून निघून गेले. मग आता म्हणायचं का नड्डांना पाहिजे होते, राम शिंदे पडले पाहिजे? उगाच काहीतरी तुम्ही विषय घेऊन तिथं बोलत आहात आणि एक वेगळं भावनिक आणि भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे 2019ला असंच तुम्ही भावनिक झाला, खापर विखे पाटलांवर फोडलं, मागच्या दरवाजाने तुम्ही तिथं MLC घेतली, आता परत तुम्ही रडताय, MLC आहातच, आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यामुळे हे जे काय भावनिक नाट्य त्यांनी काल तिथं केलं त्याच्यामध्ये आमचा प्रश्न एवढाच आहे, मग तुमचे भाजपचे मोठे मोठे नेते का तिथं तुमच्या प्रचारासाठी आले नाहीत ते तुम्ही स्पष्टपणे लोकांना सांगा.
नाही, राम शिंदे नाही, ajitpawar जे बोलले त्याच्यावरती मी प्रतिक्रिया विचारत होतो तुमच्या. ajitpawar म्हटले माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
आता अजितदादांच्या सभा जिथं जिथं व्हायला पाहिजे होता तिथं का नाही झालं याचाही अभ्यास आपण तिथं करूया. बारामतीमध्ये अजितदादा एकच दिवस घालवायचे, आता त्यांना 10 दिवस का तिथं घालवायला लागले याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. आता तुम्ही जर बघितलं इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून इलेक्शन होऊच तर जो काय काळ त्याच्यामध्ये गेला, जर दादा बारामतीमध्ये कमी आणि बाहेर जास्त त्यांनी फिरले असते तर चांगलं झालं असतं, पण त्यांना फिरता नाही आलं. त्यामुळे वेळ मर्यादित असल्यामुळे त्यांनी त्यांचे उमेदवार जिथे आहेत तिथं जाण्याची पसंती केली असावी म्हणून ते तिकडे गेले असतील. आता दादा वेगळ्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी तिथं काय बोलणार?
त्यांची कॉमेंट अशी होती की थोडक्यात वाचले तुम्ही, थोडक्यात निवडून आले, मी जर तिथं सभा घेतली असती तर काय झालं असतं म्हणजे.
मग आमचं हे म्हणणं आहे, अमित शाह साहेबांनी, मोदी साहेबांनी, नड्डा साहेबांनी भाषण करायला पाहिजे होतं. माझं मतदान 20,000 वाढलं असतं जसं लोकसभेत झालं तसं.
नाही, काल ठाकरे गटाची बैठक पार पडली, त्यामध्ये स्वबळावरती लढण्याचा विचार ठाकरे गट करतात.
पुढची निवडणूक
विचार आहे, चर्चा आहे, त्यांचं जेव्हा काही फायनल होईल तेव्हा आपण त्या बाबतीत जास्त स्पष्टपणे बोलून घेऊ. पण त्यांचं मत हे महानगरपालिका मुंबईच्या बाबतीत असावं, तिथं एकटे त्यांना लढायचंय. आता उद्या जाऊन असंही ठरू शकतं की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याचे काही इलेक्शन निवडणूक लागतील ते त्या त्या जिल्ह्याला तिथं असणारे नेते ठरवतील, त्या पद्धतीने तुम्ही तिथं लढलं पाहिजे, असाही कदाचित निर्णय घेतला जाऊ शकतो. जोपर्यंत उद्धव ठाकरे साहेब तिथं प्रेस घेऊन बोलत नाहीत तोपर्यंत फक्त चर्चेला आपण खरं समजून कुठलाही तिथं निर्णय घेऊ नये असं मला वाटतं.
या निवडणुकीत शरद पवारांचे वोट ट्रान्सफर झाले नाहीत मातोश्री म्हणजे शिवसेनेला, असं काही आमदाराचं म्हणणं आहे. मशालीला वोट ट्रान्सफर झाला नाही, त्याच्यामुळे पराभव झाला कोकणात.
असं आमदारांनी जाऊन सांगितलं होतं.
कसं आहे, आता शेवटी त्यांना जे वाटतं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे, आम्हाला जे वाटतं ते आम्ही सांगितलेलं आहे. पण मी जो मुद्दा आज घेतला तर पार्टीच्या पलीकडे जाऊन होता, तो त्यांच्या गटासाठी सुद्धा होता, काँग्रेससाठी सुद्धा होता, आमच्यासाठी सुद्धा होता. म्हणजे विदर्भामध्ये लोक अक्षरशः सोयाबीन, त्यानंतर कपाशी याचे भाव कमी असल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत. तिथं ज्या पक्षाने बाहेरून कापूस आणला, ज्या पक्षाने सोयाबीनवर लक्ष दिलं नाही, ज्या पक्षाने दुधावर लक्ष दिलं नाही, अशा पक्षाला जर तिथं जास्त मतदान होते आणि ते निवडून येतात, याच्यावरनं मला असं वाटतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय. ते कुठं मुरतंय एवढं फक्त कळावं. ते कळत असताना लोकशाही मार्गाने सगळ्यांसमोर ते चिकित्सा झाली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
म्हणजे ठाकरे गटाच्या आमदारांचं हे पण म्हणणं होतं की मवियातनं बाहेर पडाच आणि कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घ्या, अशा पद्धतीची भूमिका कालच्या बैठकीत त्या आमदारांनी मांडली.
ठीक आहे, आता त्याच्याबद्दल न राऊत साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न आदित्य ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलं की अशी अशी चर्चा झाली आणि असं असं आमचं मत आहे आणि मग आम्ही त्याच्यावर ही भूमिका घेत आहोत. फक्त चर्चेतून आपण एखादा निर्णय घेणं हे योग्य नाही. काल आमच्या बैठकीत काय चर्चा झाली ही स्वतः मी तिथं बोलून दाखवतोय आणि त्याच्यात बहुतांश ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे, नाही तर डाऊट आहे EVM मशीनचं, हे मी तिथं आपल्या सगळ्यांसमोर तिथं व्यक्त केलं.
EVM संदर्भात तुमच्याकडे एवढी चर्चा झाली, त्याच वेळी मग आत्मचिंतन म्हणून की बाबा आपल्या काय चुका झाल्या, उदाहरणार्थ अनेक ठिकाणची बंडखोरी आपण थांबवू शकलो नाही, 20 पेक्षा जास्त ठिकाणी बहुधा तुमच्या मैत्रीपूर्ण लढती मविमामध्येच झालेल्या आहेत. नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात तो मुख्यमंत्री पदावरचा विषय किंवा तो संघर्ष, ह्या सगळ्या गोष्टींवरती कधी तुम्ही चिंतन करणार नाहीत का?
तर बघा, याच्यावर चिंतन करायचं झालं तर 57 ठिकाणी महायुतीमध्ये बंडखोरी झाली होती, त्याचा प्रभाव त्यांना तिथं मात्र आला नाही. आणि आम्हाला जर तुम्ही बघितलं तर बंडखोरीचा खूप इम्पॅक्ट तिथं आलाय असं नाही, पण आम्हाला जे ट्रॅम्पेट नावाचं चिन्ह आहे त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आलाय. 11 ठिकाणी आमचे उमेदवार तिथं पडलेले आहेत, त्यामुळे त्याचा तर आम्ही अभ्यास पूर्वीपासून केलेला आहे. दुर्दैव असं यंदा सुद्धा 11 ठिकाणी आम्हाला फटका बसलेला आहे. लोकांपर्यंत जाऊन सुद्धा माझ्याच मतदारसंघामध्ये Rohit Pawar नावाचा एक डमी उमेदवार जो उभा केला होता त्याला ट्रम्पेट दिलं होतं, 3,500 मतं त्यांनी खाल्ली. त्याच्याबरोबर इतर ठिकाणी सुद्धा 11 उमेदवार आमचे त्याच्यामुळे तिथं पडले, त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्याच बरोबर जे काही OBC Maratha हा जो वाद या महाराष्ट्रामध्ये मुद्दामून काही सत्तेत असलेल्या लोकांनी निर्माण केला आणि त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक झालेला जाणवतोय. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न, कटेंगे बटेंगे ह्याचाही तिथे इम्पॅक्ट आहे, पण आणि लाडकी बहीण योजनेचा. आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ते 4 ते 5% येऊ शकतं प्लस मायनस. पण आमचं मत असं आहे की एवढा मोठा जो इतर ठिकाणी फरक झालाय, आता अशोक बापूंसारखा उमेदवार पडला पण 5,000 पडला तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे, तो जो इम्पॅक्ट आम्ही गृहीत धरतोय तो त्याच्यामुळे डायरेक्ट 74,000 पडणं हे थोडंसं आम्हाला मान्य होत नाही. तुम्ही जर भोसरीमध्ये गेलात तर तिथं कुठलेही सर्वे तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सकारात्मक सर्वे येत होते, तर डायरेक्ट 50,000चा फरक म्हणजे तिथं 1 लाखाली मतदान वाढतं आणि आमचा उमेदवार 50,000 पडतो. तसंच तिथं इतरही मतदारसंघ आपण जर घेतले तिथं त्याच बाबतीत काही घोळ झालेला आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की आम्ही सगळ्यांवर चर्चा केली, सगळ्या गोष्टी इतर गोष्टी आमच्या हातात आहेत. जी गोष्टी आमच्या हातात नाही ते EVM. आता EVM आमच्या हातात असलं असतं तर ते सुद्धा आम्ही TV समोर बोललो नसतो, तुमच्या पण आलो नसतो. पण ही गोष्ट इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आता आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांकडनं सुद्धा मुवमेंट झाली पाहिजे. नाहीतर 2029ला जेव्हा इलेक्शन होईल, कुणीही सामान्य कुटुंबातून एखादा व्यक्ती इलेक्शनला उभा राहू शकत नाही अशी आजची परिस्थिती आहे. आणि जर सामान्य कुटुंबातल्या लोकांना इलेक्शनसाठी उभं राहायचं असेल तर आजच या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. आणि आम्ही रडीचा डाव नाही, जो निकाल आहे तसाच ठेवा, आमचं काही मत नाही. फक्त आमचं मत आहे की चिकित्सा मशीनची आम्ही सांगेल त्या मशीनची लोकांसमोर तिथं झाली पाहिजे आणि लोकांसमोर खरं काय हे आलं पाहिजे.
विश्वंभर चौधरींनी 100 जागांचं अनालिसिस केलंय. महाविकास आघाडीच्या 100 जागांना मतविभाजनाचा फटका बसलाय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही जो दोष EVM ला देताय त्याऐवजी उमेदवार जे देण्यात आले सारख्या नावाचे असतील किंवा तिसरे चौथे उमेदवार जी मतं घेऊ शकतील 20 ते 25 हजारापर्यंत, अशा 100 जागा आहेत आणि विनिंग मार्जिन जे आहे ते 2,500 ते 6,000च्या दरम्यान अशा 70 जागा आहेत ज्या महाविकास आघाडीच्या गेलेल्या आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मतविभाजन हे प्रमुख कारण दिसतंय, जी महाविकास आघाडीची स्ट्रॅटेजी फेल ठरली, म्हणजे महायुती हरियाणा पॅटर्न तिथं तुम्हाला वरचढ ठरली आहे, तुम्ही स्ट्रॅटेजीत मागे पडलात, आता EVMच्या नावानं ओरडण्यात काही अर्थ नाहीये.
नाही नाही, काय नाव तुमचं? विशंभर चौधरींना मला विनंती करायची की जो काही डेटा आम्ही इथं मांडलेला आहे त्याचाही तुम्ही तिथं अभ्यास करावा. आता याच्यामध्ये जिथं आपल्याला नंबरमध्ये काही तफावत आलेली आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 94 ठिकाणी ती तफावत आली, त्यांचे 85 ठिकाणी महायुतीचे उमेदवार तिथे निवडून आले आहेत. याचाही कुठे ना कुठेतरी अभ्यास तिथं झाला पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर जर ते म्हणतात ते जे आहे म्हणजे ज्याच्यामध्ये करेक्शन आपण म्हणतो ते करेक्शन जर आम्ही केलं असतं, समजा त्याच्यात आम्ही योग्य ठरलो असतो आणि ह्या ज्या गोष्टी त्या झाल्या नसत्या तर कदाचित मग आम्ही 180 190 पर्यंत गेलो असतो. मी 190 180 नाही तर 200च्या जागेबद्दल बोलतच नाही. करेक्शनमध्ये नाहीतर ज्या काही त्रुटी आहेत त्यात आम्ही कमी पडलो म्हणून म्हणतोय, कदाचित सत्तेत नव्हतो येणार पण 120 पर्यंत तरी पोचायला पाहिजे होतं. ते 120 पर्यंत आम्ही का पोचलो नाही त्याची कारणं मी सांगितली. आणि विश्वंभर चौधरींचा विषय जर आपण कन्सिडर केला ज्याच्यामध्ये आम्ही जिथं जिथं कमी पडलो ते जर आम्ही ऍड केलं आणि मशीनमध्ये ही तफावत आली नसती तर आम्ही 180 पर्यंत पोहोचलो असतो. जर तुम्ही साहेबांचा मध्ये एक रिपोर्ट आला होता, IB रिपोर्टच्या नावाखाली आला होता, नाही तर चर्चेत आला होता, नाही तर बीजेपीचा एक रिपोर्ट आला होता लाडकी बहीण योजना येण्यापूर्वी की महाविकास आघाडीचे 180 उमेदवार तिथं निवडून येतील. आता विषय एवढा आहे की त्यांचं आणि माझं मत एकत्रित केलं, माझं करेक्शन त्यांचं करेक्शन जर आपण केलं तर आमचा आकडा 190च्या आसपास जातोय. 190चा विषय नाही, आमचा विषय 120, 25, 30, 37चा विषय आहे. त्या विषयावर जसं बॅलेट पेपरवर जे दिसतंय 137 त्याच्या आसपास आमचे उमेदवार यायला पाहिजे होते आणि मग आमचे 137 त्यांचे 140च्या आसपास खेळ हा सर्व अपक्ष उमेदवार जे उभे राहिले त्याच्यावर तो आला असता, जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथं सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत तुम्ही आकडेवारी बदलू नका, 50लाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे. नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात शंका का नाही?
दादा, तुम्हाला हेच सांगितलं मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीजमध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो आकडा वाढला, 2014 पार्लमेंटमध्ये 4 कोटी 87 लाख मतदार होते. 2014 असेंब्लीमध्ये, विधानसभेमध्ये 5 कोटी 24 लाख होते, 37 लाख वाढले. 19ला पार्लमेंट म्हणजे लोकसभेला 5 कोटी 40 लाख आले. 19 असेंब्लीला 5 कोटी 51 म्हणजे 10 लाख वाढले. त्यानंतर 19ला जे असेंब्ली झालं त्याच्यामध्ये 5 कोटी 51 लाख मतदान झालं. आता असेंब्ली 2024 म्हणजे आम्ही जी लढलो 6 कोटी 95 लाखावर गेलं. आता आम्ही डाऊट का घेत नाही? 2019ला असेंब्ली म्हणजे मी ज्याच्यात गेल्या वेळेस आमदार झालो होतो त्याच्यात आणि ज्याच्यामध्ये गेल्या वेळेस म्हणजे 31 खासदार आमचे निवडून आले त्याच्यात 5 कोटी 71 लाख, 20 लाख फक्त मतदान वाढलेलं आहे, 20 लाख.
हो हो.
आता प्रश्न असा आहे की पार्लमेंट 6 महिन्यापूर्वी झाली आणि आता असेंब्ली, आता आम्ही जी लढलो त्यात 74 लाख मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हा आकडा जर 20 लाखाच्या आसपास नाही तर 10 लाख नाही तर नेहमी दरवर्षी हा 5 लाखाला वाढतो, याच्या आसपास असला असता तर आम्ही तुम्हाला बोललोच नव्हतो, चर्चा केलीच नसती. 74 लाख मतदान मोबलाइज करायला आपल्याला किती गाड्या लागतील? 40,000 मतदान माझ्या मतदारसंघामध्ये समजा वाढले, तेवढं मतदान मोबलाइज करायला 11,000 गाड्या लागल्या असत्या. बसेस घेतल्या असत्या तर 5,000 बसेस लागल्या असत्या. आता 74 लाख मतदान हे गावातलं मोबाईलाइज झालं का बाहेरून आणलं गेलं का या तालुक्यातलं या तालुक्यात गेलं का तिथंच असणाऱ्या व्यक्ती 2 ठिकाणी मतदान केलं, हे कुठेतरी आता स्पष्ट व्हायला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, मुख्यमंत्री पदाबाबत घोळ सुरू आहे. एकनाथ शिंदे म्हणजे मी उपमुख्यमंत्री होणार नाही आणि
त्यांच्याचा प्रेस पण येतो जास्त.
नाही, आकडे जर बघितले तर भाजपचा आकडा अशा पद्धतीने आलेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी खूप वेळ घालवला तर दादा आणि बीजेपी मिळून सत्ता स्थापन करू शकतं, दादांनी वेळ घालवला तर बीजेपी आणि एकनाथ शिंदे साहेब तिथं सत्ता स्थापन करू शकतं. त्यामुळे आता बरंच काही दिवस या गोष्टी चालतील असं नाही. खरं तर पहिल्याच दिवशी या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. उगाचच रटाळ पद्धतीने खेचाखेची सुरू आहे. सगळ्यांना माहिती काय होणार आहे. भाजपचंच तिथं मुख्यमंत्रीपद येऊ शकतं, फक्त दाखवण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना 1 वर्ष दिलं जाऊ शकतं, नाहीतर पाचीच्या पाचही वर्ष मुख्यमंत्री हे भाजपचेच राहतील. आणि जर भाजपने सांगितलं अडीच अडीच तर 2.5 वर्ष होईल, 2.5 वर्ष झाल्यावर पुढचे 2.5 वर्ष भाजपच राहील.
अजित दादांना देतील का मुख्यमंत्री पदाची?
अजितदादा मुख्यमंत्री देतील का?
दिलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा बनवणार नाही. पण गेले 2.5-3 वर्ष एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांना मागण्याचा अधिकार आहे, म्हणून फक्त ते थोडंसं पुढं मागे करत आहेत. जर त्यांना गेल्या 2.5-3 वर्षात मिळालं नसतं तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मागितलं नसतं. त्यामुळे शेवटी भाजपला ताकद खूप मोठी मिळालेली आहे. मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला तर होईल, फक्त कोण होईल, देवेंद्र फडणवीस साहेब होतील का आपल्या महाराष्ट्रातलाच एक भाजपचा नेता जो 2019ला त्याला तिकीट नाही मिळालं, तो केंद्रात जाऊन त्यांनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तीला दिलं जाईल, हे मात्र सांगता येणार नाही.
बावनकुळे असं म्हणतात की उरलेल्या, तुम्ही बोलू नका आता, उरलेले आमदार पण आमच्याकडे येतील, जे राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील.
पालकमंत्री पदाबाबत
आल्यानंतर त्या बाबतीत चर्चा करू.
दादा, एक इंग्लिशमध्ये करायचं होतं.
पालकमंत्री पदाबाबत बिन आता म्हणजे वादविवाद सुरू झालेत, म्हणजे आधी मुख्यमंत्री ठरना, आता पालकमंत्री नाशिक, पुणे जे महत्वाचे रायगड जिल्ह्यात त्यांच्यात वाद सुरू आहेत, महायुतीत खिचडी झाली असं वाटतं का?
कोणाला मिळेल पालकमंत्री बोलतात.
नाही, आता शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना मॅन्डेट तसं मिळालं, कसं मिळालं हा प्रश्न वेगळा, पण मिळाला असेल तर त्यांना कोणाला द्यायचं तर ते. आता गेल्या वेळेस पण बऱ्याच लोकांनी कोट बीट जॅकेट शिवून ठेवलं होतं, त्यांना मिळालं नव्हतं, तर त्यांचा अधिकार पहिला असावा. त्यामुळे थोडंसं वादविवाद होतील, बरीच काही चर्चा आपल्या टीव्हीवर बघायला मिळेल. जे काही आपण सोप ऑपरा ज्याला म्हणतो, नाहीतर जे काही पारंपरिक आपण चॅनल्स तिथं बघतो, ते जरा काही दिवस बंद करून फक्त न्यूज चॅनल जरी बघितले तरी आपल्याला एंटरटेनमेंट पुढचे बरेच दिवस बघायला मिळेल असं मला वाटतं.
दादा, एक दादा, दादा, इंग्लिश.
इंडिव्हिज्युअली नको.
मला ऐका ना, मला.